सोशल मीडियाद्वारे मैत्रीचा बहाणा करून तरुणांना जाळ्यात ओढून लुटणाऱ्या हनी ट्रॅप टोळीला मिरज पोलिसांनी जेरबंद केले. कोल्हापुरातील अडतीस वर्षीय तरुणाला दोन लाखांचा गंडा घातल्याप्रकरणी मिरजेत एका महिलेसह तिघा साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मिरजेत वखार भागात वास्तव्यास असलेली महिला फेसबुकवर तरुणांशी मैत्री करत भावनिक जाळ्यात ओढत होती. मैत्री झाल्यानंतर ब्लॅकमेल करून कोल्हापूर व कर्नाटकातील अनेक तरुणांकडून लाखो रुपयांची लूट केल्याच्या तक्रारी आहेत. कोल्हापूरचे अब्दुल हमीद दस्तगीर पाथरवट वय वर्ष अडतीस यांना सोशल मीडियाद्वारे ओळख वाढवून नुसरत शेख हिने सहा सप्टेंबर रोजी मिरजेतील वखार परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये बोलावले. पाथरवट फ्लॅटमध्ये पोहोचताच अचानक मोहसिन शेख, समीर कच्ची, रशीद सय्यद आणि जहारा उर्फ झारा हे चौघे तिथे आले. त्यांनी तू हमारे बहन के साथ अकेले में क्या कर रहे हा कर रहे हो असे ओरडत पाथरवट यांना पकडले. त्यांच्यावर पट्ट्याने मारहाण केली, जबरदस्तीने कपडे काढले आणि अर्धनग्न अवस्थेतील फोटो व व्हिडिओ काढले. हे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि पोलिसात तक्रार देण्याची धमकी देत आरोपींनी पाथरवट यांना तब्बल दुपारी अडीच ते सायंकाळी साडेसहा या वेळेत फ्लॅटमध्ये डांबून ठेवले. धमकी देत त्यांनी पाथरवट यांच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चेन, अर्धा तोळा सोन्याची अंगठी, गाडीच्या डिक्कीतील शंभर ग्रॅम चांदीच्या बांगड्या, खिशातील बावीस हजार रुपये असा एक लाख सत्त्याण्णव हजार किमतीचा ऐवज लुटला. या प्रकरणी पाथरवट यांनी मिरज शहर पोलिसात नुसरत शेख, मोहसिन शेख, समीर कच्ची, रशीद सय्यद व जहारा उर्फ झारा पूर्वनाव माहीत नाही या पाच जणांविरुद्ध फिर्याद दाखल दिली केली आहे. पोलिसांनी कारवाई करत चार जणांना ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.